या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. उधार बाजार जीव झाला बेजार, अरे उधार बाजार जीव झाला बेजार. आता लागलाय नडायला, आता लागलाय नडायला.
लढायला म्हणे की.
या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. घरी आल्यात ही नाही वाई, साखरपतीला पैसा नाही. घरी आल्यात ही नाही वाई, साखरपतीला पैसा नाही. अरे उधार बाजार जीव झाला बेजार, अरे उधार बाजार जीव झाला बेजार. आता लागलाय नडायला, आता लागलाय नडायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. लेकीच्या घरी आहे जवळ, लेकीच्या घरी आहे जवळ. जावई म्हणे मामाना आहेर, जावई म्हणे मामाना आहेर. शावकार म्हणे आता देईना उधार, शावकार म्हणे आता देईना उधार. अरे उधार बाजार जीव झाला बेजार, अरे उधार बाजार जीव झाला बेजार. आता लागलाय नडायला, आता लागलाय नडायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. घरी आहे मुलगा आजार, घरी आहे मुलगा आजार. डॉक्टर म्हणे बिल झालंय हजार, डॉक्टर म्हणे आता बिल हजार. अरे उधार बाजार जीव झाला बेजार, अरे उधार बाजार जीव झाला बेजार. आता लागलाय नडायला, आता लागलाय नडायला. या बचतीच्या गटावर लागला संसार जुटायला. या बचतीच्या गटावर लागलाय संसार जुटायला. झालंच आता.